स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ही संकल्पना मुळामध्ये काय आहे? या संकल्पनेचा खरा आधार काय आहे? स्वराज्य या संकल्पनेमध्ये कोणाचा कोणाचा समावेश होतो आणि या स्वराज्याचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे दुश्मन कोण आहे? मित्र हो, स्वराज्याची संकल्पना मुळामध्ये अगदी शेतकरी, कष्टकरी यापासून तर ब्राह्मणांपर्यंत, अगदी ख्रिश्चनांपासून मुसलमानापासून तर हिंदूपर्यंत, म्हणजे अठरा पगड जाती या सर्वांना बरोबर घेऊन जे काही सत्तेनं आजवर गांजलेले जी मंडळी आहेत, नाडलेली मंडळी आहेत, या सर्वांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. इथे प्रत्येक धर्म, प्रत्येक जात, प्रत्येक समूह, प्रत्येक वर्ग हा स्वराज्याचा घटक होता. आणि आता जर कोणी आपल्याला असं सांगू पाहत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान नव्हते, तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या संकल्पनेला छेद देतोय, तडा देतोय. तो ऐतिहासिक वास्तवाला कुठेतरी दडू पाहतोय, कुठेतरी आपला राजकीय स्वार्थ साधण्याच्या नादामध्ये तो छत्रपती शिवाजी महाराजांची द्रोह करतोय, तो शिवद्रोही आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुस्लिम नव्हता असं जर कोणी म्हणत असेल, आता नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवरायांचं जी राजमुद्रा ती नौदल प्रमुख, आरमार प्रमुख यावरती लावली आहे ना, त्या चिन्हावरती, प्रतीकावरती, म्हणजे या स्वराज्याचे जे आरमार दल प्रमुख आहेत, नौदल जे काही संकल्पना ती छत्रपती शिवाजी महाराज प्रवर्तक म्हणून मानले जातात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जर तुम्हाला इतिहास ऐतिहासिक संदर्भ वाचायचे नसतील तर वाचू नका. व्हॉट्सअप, फेसबुक यावरनं जी माहिती आली ती सत्य समजत असाल तर त्यामध्ये आणखी एक वाढ करा. आता जे ए आय आलंय किंवा गुगलवर जाऊन सर्च करा, तेवढं कष्ट घ्या ना की छत्रपती शिवरायांचे आरमार, त्यामध्ये कोणाची नावं येतात पहा. त्यामध्ये पहिलं नाव येईल ते कोळी, मायनाक भंडारी, आणि दुसरं नाव येईल मुसलमानांचं, म्हणजे दौलत खान, आणि कुठेतरी इब्राहिम खान सुद्धा खाली नाव आट येईलच.
म्हणजे हिंदू धर्मामध्ये सिंधू पर्यटनालाच बंदी होती. लोकमान्य टिळकांपर्यंत काहीतरी संदर्भ आलता म्हणे, आला की नाही तो आपापल्या संशोधनाचा भाग आहे. पण युरोप पर्यटन केलं म्हणून सुद्धा लोकमान्यांवर बहिष्कार अशी गोष्ट काहीतरी कुजबूज किंवा इतिहास काय असेल ते असेल, पण तो घडलेला होता असं मानतात. मग जर पर्यटनच केलं, सिंधू पर्यटनच हिंदू धर्मामध्ये निषिद्ध होतं आणि मग हे कोळी, मुसलमान, तिथले कष्टकरी, कामगार ही अशी मंडळी ती नौदल त्यांनी स्थापना करून सक्षमपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला आकार देण्याचं काम या मुसलमानांनी कोळ्यांनी केलेलं आहे. आणि आता कुठला तरी एक भगवा कपडा घातला म्हणजे तो भगवं वस्त्र धारण केलं म्हणजे तो भगव्याचा सन्मान करतो असं नाही हो. भगवा ध्वज, भगवा हा त्यागाचा, निष्ठेचा, समर्पणाचा आणि श्रद्धेचा विषय आहे. त्यागाची संकल्पना आहे, ती स्वराज्याची मूळ आधारभूत संकल्पना आहे. आणि त्या त्यागामध्ये, त्या भगव्यामध्ये, त्या भगव्या ध्वजाखाली या अठरा पगड जाती एकत्रित केल्या होत्या. आणि आता भगवा एका विशिष्ट वर्गाची, विशिष्ट समूहाची मक्तेदारी म्हणून जर कोणी सांगत असेल ना, तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा द्रोह करतोय. आता हे नितेश राणे जे छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना शिवद्रोह करतायत आणि हे देवेंद्र फडणवीस रायगडावर बोलताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीमध्ये बोलताना बोलून गेले, मला या लोकांचा कडेलोट करावासा वाटतो जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात. पण नितेश राणे जे बोलतायत ना, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आणि त्यांच्या स्वराज्याचा सुद्धा अपमान आहे. नितेश राणे जाहीरपणे सांगतात, मला असं मी बोलतोय म्हणून मला हे बक्षीस म्हणून मंत्रिपद मिळालेलं आहे आणि ते भगवा तुम्हाला हवा तिथं फडकवा, ते तीस चाळीस टक्के झालेले दहा टक्क्यावर मुसलमान कशा आणता येतील ते बघा. मुसलमान नाही म्हणाले, पण त्या अर्थानंच बोलले. मग हे चाळीस टक्क्यावर आणायचे आहेत, भगवा पाहिजे तिथं मस्जिदीवर बी नेऊन फडकवायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सेक्युलर नव्हतेच मुळामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही मुस्लिमांच्या विरोधामध्ये होती. हे जे नितेश राणे आज बोललेत काल, आणि ते कोण बोलायला लावतंय, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला द्रोह आहे, स्वराज्याच्या संकल्पनेला दिलेला छेद आहे आणि तो देण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत प्रत्यक्ष.
नव्हे ते प्रत्यक्षच म्हणता येईल. एकीकडे जर ही छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते हे ठासून सांगतात नितीन गडकरी, मग नितीन गडकरी सांगतात आणि त्या भाजपचे प्रमुख सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा त्याच धर्तीवर बोलतात आणि ते सुधीर मुनगंटीवार सुद्धा म्हणतात माझ्यात काय वाचण्यात नाही आलो हा इतिहास. म्हणजे प्र भाजपाचे वरिष्ठ नेत्यापासून खालच्या नेत्यांपर्यंत, कार्यकर्त्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे सेक्युलर होते म्हणतात. तर मग हे नितेश राणे नेमकी कुणाची भाटगिरी करतायत, कुणासाठी ते फील्ड म्हणजे बोलतायत मैदानामध्ये जाऊन? तो भगव्याचा अपमान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. आणि ते कुणी बक्षिशी दिली आहे तर देवेंद्र फडणवीस. जर देवेंद्र फडणवीसच जर नितेश राणेंना आवर घालणार नसतील आणि त्यांनीच त्यांना मोकळं जर सोडलं असेल तर मग मात्र कडेलोट कुणाला करणार, कुणाचा करणार? आणि कोण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना माझा मला कडेलोट करावासा वाटतो देवेंद्र फडणवीस सांगत असतील एकीकडे, आणि दुसरीकडे बेताल वक्तव्य करणाऱ्याला पाठीशी घालत असतील. म्हणजे ही भाजपची संकल्पना नाही आहे. तर मग हे नितेश राणे देवेंद्र फडणवीसांच्या वरचे जी मंडळी आहेत त्यांच्याही विरोधामध्ये म्हणजे भाजपच्या विरोधी वक्तव्य करतायत ते सध्या, तरी ते खपवून घेतले जातात. म्हणजे देवेंद्र फडणवीस केवळ पाठीराखे, नितेश राणेंचे पाठीराखे देवेंद्र फडणवीस आहेत. मग स्वराज्याच्या संकल्पनेचा तिरस्कार केला जातोय, भगव्याचा अपमान केला जातोय, सरळ सरळ छत्रपती शिवाजी महाराजांना मुस्लिमांचा विरोधक म्हणून सांगितलं जात आहे. जर अतिक्रमण कुठं होत असतील तर हे नाकर्त सरकार आहे, जर कुठे अन्याय होत असेल तर तुम्ही सरकारमध्ये आहात, तरी मग तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर एखाद्याला जर शिवी देणार देता असाल ना कोणी तर समजून घ्या मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मुस्लिमांना शिव्या देणार असाल, ख्रिश्चनांना शिव्या देणार असाल तर तो समजून घ्या तो तुमचा स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा द्रोही आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांचं प्रेम आहे तर तो काय करेल की सर्व समाजाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर निर्माण होईल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात सन्मान निर्माण होईल, असा तो वागेल, असा तो बोलेल. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर कोणी हिरवे साप माजलेत म्हणत असेल, हिरव्या सापांची संख्या कशी कमी करतोय ते बघा म्हणत असेल आणि तो सरकारमधला एक मंत्री असेल तर मग तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान वाढवत नाही, तर तो गोरगरीब मुसलमान मनाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी तिरस्काराची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तो स्वराज्यप्रेमी असू शकतो का? असूच शकणार नाही. आणि त्याचा पाठीराखी कोण आहे? तो जो कडेलोट करेन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांचा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आहेत. मग खरा खरे स्वराज्याचे दुश्मन नेमके कोण आहे? मित्र, अठरा पगड जातीचं स्वराज्य आहे, सर्वांना इथे न्याय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या जातीची मक्तेदारी नाही, धर्माची सुद्धा मक्तेदारी नाही. मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांना एका चौकटीमध्ये बंदिस्त करून एका वर्गाचा, एका धर्माचा शत्रू म्हणून तुम्ही दाखवत असाल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान कसा असेल? तो त्यांचा अवमानच असेल ना. मग हे पाप नेमकं कोण करताय? मग स्वराज्याचे खरे दुश्मन कोण आहे? तर एवढंच समजून घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने इतरांचा द्वेष करतो तो स्वराज्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा दुश्मन असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कोणावर अन्याय करतोय तर तो खरा शत्रू आहे. आणि हे नितेश राणे म्हणजे काँग्रेसमध्ये एक चांगला काँग्रेसी, उत्तम काँग्रेसी भूमिका निभावलेली आहे, कट्टर मराठा म्हणून एक भूमिका निभावलेली आहे. आता हे नाटक हिंदुत्वाचं नाटक ते करतायत, हे आता हिंदुत्वाची भूमिका पात्र, आता नटाच्या त्या संभाषणाला फार महत्त्व देण्याची गरज नाही, पण तो सरकारमध्ये मंत्री आहे म्हणून हे बोलावं लागतं, अन्यथा बोलण्याची गरज नाही. आणि त्यांचा पाठीराखा देवेंद्र फडणवीस आहे, हे नाकारता येईल का? देवेंद्रजी आवरा, खरे स्वराज्याचे मारेकरी बनू नका. अप्रत्यक्षरित्या तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय. छत्रपती शिवाजी महाराजांना मुसलमानाचे शत्रू म्हणून तुम्ही जे दाखवायला जे मंडळी पुढे पाठवली आहे ना ते तुमचे भाट असतील, पण ही भाटगिरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर, उंचीवर कलंक लावू पाहते आहे, ती सन्मान नाही वाढवत आहे. आणि छत्रपती शिवरायांचा सन्मान वाढवायचा असेल तर इथे अठरा पगड जातींना आम्ही न्याय देऊ अशी भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि जे घेत नाहीत ते खरे स्वराज्याचे दुश्मन आहेत. आणि जर यापुढे तरी किमान कडेलोट नका करू, पण ही जी बेबंद बेताल वक्तव्य करणारी पिलावळ आहे ना ती नक्की आवरा. तर आपण कुठेतरी बोलताय, तुमच्या मनात काय आहे तुम्ही बोलताय एक, करताय एक, असं आम्ही समजायचं काही म्हणजे समजू शक जा जाऊ शकतो हा संदेश. तुम्ही बोलताय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याविषयी आमचं प्रेम आहे, पण कृती मात्र हे असे नितेश राणेंसारखे बाहेर सोडून जर तुम्ही देशाच्या राज्याच्या सार्वभौम आणि अखंडतेलाच जर धोका निर्माण करणार असाल तर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात हे विसरू नका. आणि स्वराज्याच्या मूळ संकल्पनेला कुठेतरी अशी बेताल वक्तव्य करणारी हे हिंदुत्ववादी होऊ शकत नाहीत. जे काँग्रेसी झाले नाही, जे कट्टर मराठ्यांचेही झाले नाही, ते आता कट्टर हिंदू होण्याचं नाटक करतील आणि काही दिवसांनी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा अडचणीत आणू शकतील. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.